ते खरं आहे ना?
होय मास्तर. माझा फकस्त दोन घास अन्नासाठी कुत्र्याला हकलून लावतो तसं हकललं रे मला. राजा राणीच्या संसारात अडगळ झालो म्या, अडगळ. त्या लेकराला वाढविता वाढविता हाडाची काळ कधी झाली आणि जगणं विसरून म्हातारा कधी झालो समजलं सुधीक नाही. कोणासाठी केलं रे म्या, कोणासाठी? वैरी असतात तरी त्या पोरा पडता आणि सुन पडता गोड असता वाईट.
गोपाला, माझा समजलं का रे बाबा कसं असतंय ते? तू ज्याला दुःख समजून बसलाय ते सुख आहे रे. आणि सुखा दुःखाचं काय, जीवनाच्या वस्त्रात सुख दुःखाचं धागा दोर एकमेकात गुंतलेलं असतात रे. एक जुनं गाणं आहे बघ,
कोणतं मास्तर?
जाऊ दे.
म्हणा की म्हणा म्हणा मास्तर, म्हणा.
एक धागा सुखाचा शंभर धाग दुःखाच, जर तारी हे वस्त्र मानवा तुझी आयुष्याच.
एक धागा सुखाचा, शंभर धाग दुःखाच, जर तारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्याच.
या वस्त्राते विणतो कोण, एक सारखी नसती दोन. कुणान दिसले त्रिखंडात ह्या हात विणकराचे.
एक धागा सुखाचा, शंभर धाग दुःखाच, जर तारी हे वस्त्र मानवा तुझ्या आयुष्यात.
बाबा समजलं का रे बाबा?
मास्तर, मास्तर, माझी चूक मला उमगली आहे.
सोपाना, नामा, जानराव, संभा, अरे अरे माझ्या रघुसारखा लोक कदाचित जगात दुसऱ्या कुणाच्या नशिबात नसेल नसेल. मास्तर, माझी एक विनंती आहे. म्या रघुसंग घराकडे जाईन, होय जाईन, पण माझा जीव इथं तुम्हाला समजात नाही गुतलाय हो. मास्तर, मी थोडे दिवस राहू का इथं? हं?
अरे मागबा, अरे बाबा, वाटतं तेवढं राहा, पण नाराजीनं न ग, आनंदात राहा.
हा.
मास्तर, आनंदावरलं एक आठवलं. होय जानराव, होऊन द्या की एक कहाणी.
ए नामा, किती डाव सांगायचं रे? म्या काय नाही सांगत नसतो या, म्या खरं खरं सांगत असतो या. हा.
अरे अरे अरे, एक मिनिट, दोघं थांबा वाईच. एक आठवणीत आलंय तवर सांगतो. हे बघा, उद्या येरवाई टीव्हीचं पत्रकार आपल्या वर्धा आश्रमात येणार आहे आपल्या मुलाखती घ्यायला. तेव्हा तयारीत राहा. हा जानराव, सांगा आता तुमच्या जिंदगीत घडलेला अनुभव सांगा.
ऐका रे ऐका.
मास्तर, हा जानराव
ए, माझा अरे अरे, सांगतो सांगतो थांब, बस. तुम्हाला सांगतो, म्या माझ्या जिंदगानीत जासूस होतो.
म्हणजे
म्हणजे काय, अरे तीन देशात, श्रीलंका, अमेरिका, चीन, पाकिस्तानात होतो म्या.
आणि तर काय तू मसर भादरायचं काम करीत होतास काय?
अरे जासूसी करताना म्या कोण आहे हे कळू नये म्हणून म्या मसर भादरायचो.
बर.
एकदा अमेरिकेत दोन लंबुळक्या इमारतीवर विमानी धडकल्या.
हा.
हा, त्या कंच्या अतिरेक्यांना धडकावल्या हे शोधून कोणी काढलं?
कुणी?
अरे म्या. आता श्रीलंकेत श्रीलंकेत तमिळांचं युद्ध झालं, ते कोणी थांबविलं?
कुणी?
अरे म्या. आता माग मुंबईत एक डाव एका मागे एक बॉम्बस्फोट झालं.
झाले.
झाले. अरे पण ते कंच्या अतिरेक्याने केलं, हे शोधून कोणी काढलं?
कुणी?
अरे म्या. अरे मोठ्या मोठ्या देशात दहशतवादी असं तसं सापडत नसते ती, तर ते कोण शोधून काढत या?
कोण?
अरे म्या. त्या अमक्या देशात ते तमक झालं, कुणी केलं?
अरे.
हा, त्या तमक्या देशात ते अमक झालं, कोणी केलं?
अरे वा वा वा.
तुम्ही लोकांना मूर्खासारखं हसता, तुम्हाला ठाव नाही म्या केवढा मोठा माणूस आहे ते. हा.
बर बर जानराव, तुला जगातल्या सत्तावीस भाषा येतात म्हणत होतास र.
सत्तावीस नव अठ्ठावीस भाषा येतात मला, अठ्ठावीस.
मग तामिळ भाषा येते का तुला?
अरे असं बोलतोय तामिळ मी.
व्हायचं बोलूया का आपण?
तुला येते? चल बोल बोल.
यांकी हेंतिक ಚೆನ್ನಿಲ್ಲ ಹೆಂಗ್ಲಿ ಅಂದ್ರಲ್ಲ.
होय होय जेवलूया या हेंगेंद्रला.
ಎಣ್ಣ ಎಣ್ಣ ಪೆಣ್ಣ ಹೆಂಗದ?
हाय बरं आहे ना, चांगलं आहे.
ए जानराव जानराव हरी भक्त परायण जानराव महाराज की,
अरे बाबा, मला आता थोडं काम आहे, मला मास्तर मला मास्तर मी थोडं जाऊन येतो, मला काम आहे थोडं. जय. अरे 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 गप्पा रे.
जागतिक जासूस जानराव महाराज की, महामानव जानराव महाराज की, अठ्ठावीस भाषा पंडित जानराव महाराज की, जानराव महाराज अमर है, जानराव महाराज अमर है.
जय जय जय. अजून चित्ता आहे की रम्या?